नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया सातारा स्पेशल झणझणीत गावरान चिकनचा रस्सा. अगदी घरगुती पद्धतीने जसा मी घरी बनवते तशाच प्रकारे इथं मी तुम्हाला रस्सा बनवून दाखवलेला आहे. गावरान चिकन जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्याचा रस्सा अप्रतिम लागतो. या चिकनचं सुकं किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रकारे न करता जर तुम्ही रस्सा करून खाल्लात तर तुम्ही चव विसरणार नाही, इतका सुंदर हा चिकनचा रस्सा होतो. आज माझी मुलगी आली आहे आणि मुलीने सांगितलं की मम्मी मला आज गावरान चिकन खायचं आहे आणि त्याचा रस्सा बनव. तर मुलगी माहेरी आली आणि मुलीसाठी मी हा रस्सा बनवत आहे. चला तर वेळ न घालवता साहित्य आणि कृती पाहूया. 1 किलो चिकन मी इथं घेतलेलं आहे आणि हे चिकन छान स्वच्छ धुवून घेतलं मी. जेव्हा मी चिकन धुवून घेतलं तेव्हा मी एका लिंबाच्या रसाचा इथं वापर केला. या चिकनला ओशळ वास असतो आणि लिंबाच्या रसामध्ये जेव्हा आपण चिकन धुवून घेतो तेव्हा त्याचा पूर्णपणे ओशळ वास कमी होतो. आता याला 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 3 ते 4 चमचे दही आणि अर्धा चमचा लिंबाचा रस लावलेला आहे मी. तुम्हाला जर दही चालत नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस तुम्ही इथं लावू शकता. हे पहा, आणि एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. दही घ्या तुम्ही, पण दही आंबट अजिबात सुद्धा घेऊ नका. आंबट दही घेतलं तर चिकन लवकर शिजणार नाही. म्हणून काय करायचं, कमीत कमी जेवढं दही आंबट असेल तेवढं तुम्ही आता त्याचा इथं वापर करू शकता. आता इथं पातेल्यामध्ये तेल छान गरम झालं आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत आणि हे कांदे आपल्याला तेलावरती छान खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचेत. हे पहा, आणि आज आपण जे चिकन गावरान चिकन बनवतोय ते आज पातेल्यामध्ये बनवणार आहे, टोपामध्ये. आज कुकरमध्ये हे चिकन बनवायचं नाही आहे, कारण या चिकन जेव्हा वरती शिजवलं जातं त्यावेळेस ह्याचा रस्सा अप्रतिम लागतो आणि चिकनही चवीला छान होतं. आता कांद्यामध्ये हे चिकन आपल्याला त्याचं पूर्णपणे चिकनला स्वतःचं पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं. एक 5 ते 6 मिनिट लागतात मिडियम गॅसवरती. आणि ज्यावेळेस ह्याचं छान असं आपण कांद्यामध्ये परतून घेऊ त्यावेळेस चिकन फार छान चवीला होतं आणि शिजतंही लवकर, वेळ लागत नाही. हे पहा, 5 ते 6 मिनिट छान असं एकसारखं आपल्याला उलटण्याच्या साह्याने परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. हे पहा, स्वतःचं पाणी चिकनने सोडलं की आपण इथं परतायचं थांबवायचं आणि गॅस बारीक करायचा. हे पहा, चिकनला स्वतःचं पाणी हळूहळू जसं आपण परतत जाणार तसं हळूहळू त्याला स्वतःचं पाणी सुटतं. इथं दिसत असेल तुम्हाला. फार छान चवीचं हे गावठी चिकनचा जो रस्सा आहे, अशा पद्धतीने जर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही करून पहा, फार छान चवीचा रस्सा होतो हा.
चिकनला स्वतःचं पाणी सुटलं की गॅस आपण कमी करूया आणि टोपावरती झाकण ठेवूया. आता या झाकणावरती आपल्याला 1 ग्लास पाणी ओतायचं आहे. हे पहा, आणि जेव्हा हे पाणी गरम होईल तेव्हा आपण चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये जेव्हा आपण चिकन शिजायला घालतो तेव्हा अशा झाकणावरती पाणी ठेवा, म्हणजे चिकन खाली करपणार नाही किंवा खाली बुडाला लागणार नाही. हे पहा, पूर्ण थाळी भरून मी इथं पाणी ठेवलेलं आहे. 10 मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपण चिकन एका साईडला ठेवूया आणि मसाले भाजून घेऊया. 2 चमचे मी तेल घेतलं आणि तेलावरती 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत मी. हे कांदे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. चिकन आपण दुसऱ्या गॅसवरती बारीक करून ठेवलेलं आहे. गॅस बारीक करून ठेवला आणि चिकन शिजायला ठेवलं. हे पहा, बारीक असे 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले मी आणि हे कांदे छान असे लालसर आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचे. हे पहा, छान ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याचा जो कच्चापणा आहे तो कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे, जेणेकरून आपल्या रश्श्याला कांद्याचा कच्चा वास नाही यायला पाहिजे. म्हणून हे कांदे अशा प्रकारे आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचे. एक 5 मिनिटात आपला कांदा भाजून झाला. आता आपण खोबरं भाजून घेऊया. अर्धी वाटी खोबरं घेतलं मी. खोबऱ्याचे उभे काप करून घेतलेत. इथं तुम्ही किसूनही खोबरं घेऊ शकता. उभे काप केले आणि हे खोबरंही छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला तेल घालायचं नाही, स्वतःचं तेल खोबऱ्याला सुटतं. आणि दुसरी गोष्ट, कांदा भाजताना आपण तेल वापरलेलं आहे, त्या 2 चमचे तेलावरतीच हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल छान असं खोबरं आपण खरपूस भाजून घेतलंय. आता काढून घेऊया. हे पहा, आता 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे भाजून घेऊया. धणे जिरे हे पहा, हेही छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला, कच्चं ठेवायचं नाहीये. आणि धने जिऱ्याचा स्वाद जो आहे तो आपल्या चिकन रश्श्याला अप्रतिम चव आणतो. हे पहा, हे धणे जिरेही आपण काढून घेऊया. 1 चमचा बडीशेप, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा फुटाणे घेतलेत मी. आता मी जसं घरी बनवते तशा पद्धतीने मी आज चिकन तुम्हाला बनवून दाखवते. गावठी चिकनचा जेव्हा मी रस्सा करते तर तो अशा प्रकारे करते, जो मी घरी मसाला वापरते तोच मसाला मी इथं तुम्हाला दाखवला आहे. आता हे सगळे मसाले मी काढून घेतले. खड्या मसाल्यामध्ये 2 हिरवी वेलची, 1 काळी वेलची, 2 दालचिनी, 4 लवंगा घेतल्यात, 5 ते 6 मिरीदाणे घेतले, 1 चक्री फूल घेतलं. हेही छान गरम करून घेतलं आपण आणि हे मसालेही आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले आपल्याला करून घ्यायचे. तोपर्यंत चिकन शिजले का पाहूया. चिकनला स्वतःचं पाणी सुटले आणि हे जे थाळीमध्ये पाणी गरम झाले ताटामध्ये वरती, ते पाणी आपण ओतून घेऊया. आणि हे पहा, आता पळीच्या उलथण्याच्या साह्याने आपल्याला एकसारखं आता हे हलवून घ्यायचं. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे एक 30 ते 35 मिनिट हे चिकन शिजायला लागतात. बारीक गॅस ठेवा, मंद गॅस किंवा मीडियम गॅसवरती हे चिकन तुम्ही शिजवून घ्या. थोडं थोडं गरम पाणी वरच्या ताटातलं टाकत आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. बॉयलर चिकनच्या तुलनेत या चिकनला शिजायला वेळ लागतो. हे पहा, आता झाकण ठेवूया आपण, त्याच्यावरती पुन्हा एकदा पाणी ठेवूया. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हे चिकन शिजवून घ्यायचं. 25 ते 30 मिनिट लागतात शिजायला. हे मसाले आधी खोबरं आणि जे गरम मसाले आहेत धणे जिरे ते सगळं आपण एकाच आधी सुरुवातीला त्याची पावडर करून घेऊया. जर तुम्ही सगळे मसाले एकदम वाटून घेतले, मिक्सरला बारीक करून घेतले तर खोबऱ्याचे काप तसेच राहू शकतात आणि ते मसाल्यामध्ये लवकर बारीक होत नाहीत. म्हणून काय करायचं, आधी याची सगळ्याची पावडर करून घ्यायची आणि नंतर मग बाकीचे मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे. हे पहा, इथं दाखवते मी. छान असं खोबरं धणे जिरे आपलं बारीक झालेलं आहे. आता आपण भाजलेला जो कांदा आहे तो घेऊया. कांदा, खोबरं आणि बाकीचे जे मसाले आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. या ठिकाणी लसूण आणि आलं मी भाजून घेतलेलं नाही आहे. आलं आणि लसणाचा कच्चा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. कांदा घेऊन झाला की आपल्याला खोबरं आलं घ्यायचं आहे. 1 इंच आल्याचा तुकडा मी घेतला आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे पहा, कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनाही थोडासा घ्या, याच्यामध्ये छान चवीचा रस्सा होतो. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. घरगुती मसाला 1 चमचा घेतला मी. कांदा लसूण मसाला 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला. तिखटाचं प्रमाण तुमच्याप्रमाणे तुम्हाला जसं आवडेल तसं ठेवा, पण जसं मला पाहिजे तसं मी इथं घेतलेलं आहे. 1 चमचा मिरची पावडर घेतली मी. 1 चमचा मी चिकन मसाला घेतलेला आहे. हे पहा, अर्धा चमचा इथं येसुर मसाला माझ्याकडे आहे. आता येसुर मसाला इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असेल तुमच्याकडे तर घ्या आणि नसेल तर नाही घेतला तरी हा जो चिकन रस्सा आहे हा छान होतो. मी येसूर मसाल्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे की तुम्ही नॉनव्हेजसाठी हा मसाला जर यूज केलात तर अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो. जर तुमच्याकडे येसूर मसाला नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, बाकीच्या मसाल्यांमध्ये हा चिकन रस्सा छान होतो. कांदा लसूण मसाला मात्र 1 चमचा अगदी आवर्जून घ्या, फार छान चवीचा रस्सा होतो हा. चिकन शिजलंय का पाहूया आपण.
अजून एक 10 मिनिट चिकन शिजायला लागतील आपल्याला. शिजलेलं नाही आहे व्यवस्थित हे चिकन. 20 ते 25 मिनिट झालेले आहेत, पण 25 मिनिटामध्येही हे मिडियम गॅसवरती शिजलं नाही. झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिट आपण वाट पाहूया. तोपर्यंत इकडं आपला छान असं हे वाटण करून झालेलं आहे. हे पहा, इथं मी येसूर मसाला घेतलाय मंडळी. पुन्हा एकदा सांगते, जर येसूर मसाला तुमच्याकडे नसेल तर घेऊ नका. घरगुती मसाला आणि कांदा लसूण मसाला एक एक चमचा घ्या, पुष्कळ छान मटण होतं हे. तर माझ्याकडे मी केलेला आहे मसाला, म्हणून मी 1 चमचा त्याच्यामध्ये घेतलेला आहे. चिकन छान शिजलं आहे आपलं. आता आपण फोडणीला टाकूया. कढईमध्ये 1 पळी तेल घेतलं आहे मी आणि तेलामध्ये हा मसाला छान असा परतून घेतला आहे. हे पहा, छान असा या मसाल्याला जे आपण पाणी घालून मसाला बारीक केलेला आहे, पूर्णपणे हा मसाला कोरडा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. मीडियम गॅस ठेवा किंवा बारीक गॅस ठेवा, त्याच्यावरती हा मसाला हे पहा छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मंडळी, येसूर मसाल्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. येसूर मसाला हा पूर्णपणे विदर्भ स्पेशल मसाला आहे आणि येसूर मसाला हा नॉनव्हेजच्या रेसिपीसाठी विदर्भामध्ये यूज केला जातो. माझ्याकडे आहे म्हणून मी घातला, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पर्याय सांगितलेत मी. 1 चमचा कांदा लसूण मसाला घ्या आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला घ्या. याच्यामध्येही हा चिकन रस्सा अप्रतिम चवीचा होतो. पूर्णपणे सगळं मी असं आता हे परतून घेते आहे. हे पहा, छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मसाल्याने तेल सोडलं आहे आपल्या. आता आपण जे चिकनचं सूप करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये घेऊया. हे पहा, एक 30 ते 35 मिनिट लागले चिकन शिजायला आपलं. छान असं चिकन शिजलं आणि त्याच्यामध्ये आता हा आपण सगळा मसाला घेतोय. हे पहा, मुलगी माहेरी आलेली आहे आणि मुलीसाठी आम्ही इथं गावठी चिकन रस्सा बनवत आहे मंडळी. अप्रतिम चवीचा हा रस्सा झालेला आहे आणि बहुतेक करून गावठी चिकनचं जेव्हा आपण बनवतो तेव्हा हा रस्सा थोडासा पातळ ठेवायचा आणि त्याचा रस्सा फार छान लागतो. सुक्कं चिकन लागतं चांगलं चवीला, पण जेवढ्या रश्श्याला त्याच्या चव असते तेवढ्या सुक्या चिकनला नसते. थोडासा रस्सा आपल्याला इथं पातळच ठेवायचा, कारण ही भाकरी चुरून त्याच्यावरती हा रस्सा घेतला जातो आणि छानपैकी ओरपून हे चिकन खाल्लं जातं. आणि इथं हे पहा, गावठी चिकनचा रस्सा आपला एक 10 मिनिट मी छान उकळून दिला, थंड होऊन दिला. काहीतरी आपल्या चिकनला सुटली आहे, छान तरीही आली आहे. तरीवाला सातारा स्पेशल गावठी चिकनचा रस्सा आपला तयार आहे. आणि अशा प्रकारे करून पहा, तुमची मुलगी माहेरी आली, तुमचं पाहुणे घरी आले तर त्यांच्यासाठी अशा प्रकारे रस्सा करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा तुम्ही जो रस्सा केला तो कसा झाला. हे पहा, दाखवते मी तुम्हाला पुन्हा एकदा. छान तरी सुटली, कलरही आपल्या रश्श्याला छान आला आणि एवढा सुगंध घरामध्ये सुटलेला आहे ह्या रश्श्याचा की अगदी जेवणाची घाई झालेली आहे. ताट वाढून घेऊया, थाळी वाढून घेऊया आपण. हे पहा, गावठी चिकन रस्सा, त्याच्याबरोबर भाकरी कांदा, लिंबाची फोड आणि गरमागरम वाफळलेला इंद्रायणी तांदळाचा भात. आणि अशा प्रकारे हा चिकन रस्सा तयार आहे. हे पहा, तरीही मी वाढते वरती. माझ्या मुलीसाठी ही थाळी तयार आहे मंडळी. करून पहा तुम्हीही, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद मंडळी.